मित्र हो, नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका - गुहागर, जिल्हा - रत्नागिरी. गावाचे नाव आहे मासू. आज आपण पाहणार आहोत एक शेती प्लॉट. हा प्लॉट ॲग्रिकल्चर असून हा खरेदी करणाऱ्याच्या नावावर सातबारा असणे आवश्यक आहे किंवा तो शेतकरी असणे आवश्यक आहे. शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. हा प्लॉट पूर्णपणे डांबरी रस्त्याला लागून असून या प्लॉटसाठी या रस्त्याचा फ्रंटेज फार मोठा आहे, त्यामुळे तुम्ही ह्या प्लॉटमध्ये कोणत्याही बाजूने एंट्री करू शकता. सदर प्लॉटचे क्षेत्रफळ आहे 3.5 एकर. हा प्लॉट पूर्णपणे टेबल असून मातीचा आहे. या प्लॉटमध्ये सध्या कोणतीही लागवड नाही. या प्लॉटमध्ये तुम्ही आंबा, काजू किंवा बांबू किंवा अन्य काळी मिरी वगैरे अशी अन्य वेगवेगळ्या प्रकारची लागवड करू शकता. पाण्यासाठी तुम्हाला बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. हा प्लॉट वस्तीपासून 200 मीटर लांब आहे. या प्लॉटमध्ये सध्या लाईटचे कनेक्शन नाही, त्यामुळे तुम्हाला लाईटचे कनेक्शन घेण्यासाठी 2 ते 3 पोलची आवश्यकता आहे. हा पहा, प्लॉट पूर्णपणे टेबल आहे, त्यामुळे तुम्हाला JCB आणून लेवल करण्याची आवश्यकता नाही. असलेली जंगले झाडे तोडून तुम्ही प्लॉटची व्यवस्थित मोजमाप करून लागवड करू शकता. आपल्या या प्लॉटमधून हा रस्ता, तसेच आपल्याला या प्लॉटमधून ही घरे दिसत आहेत. साधारण 200 मीटर अंतरावर या प्लॉटपासून ही वस्ती आहे. या प्लॉटमध्ये तुम्ही छानसे शेतघर बांधून राहू शकता. प्लॉट अतिशय सुंदर आहे, मातीचा आहे. क्लास 1 सिंगल ओनर, वर्ग 1ची जागा आहे. या प्लॉटची मालकाने सांगितलेली किंमत आहे 15 लाख रुपये. या प्लॉटपासून बीचचे अंतर आहे 10 किलोमीटर. जवळची बाजारपेठही 10 किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटपासून जवळचा बीच आहे हेदवी बीच, तो या प्लॉटपासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. उत्तम प्रकारे फार्म हाऊस बांधून तुम्ही लागवड करून ॲग्रो टुरिझम करू शकता. अतिशय सुंदर प्लॉट आणि तुमच्या बजेटमध्ये. Laxmi Narayan Real Estate Group या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होईल. धन्यवाद.